शेतकऱ्यांसाठी आज दिनांक चौदा फेब्रुवारीच्या झटपट आणि ठळक बातम्या. तर बातमी येत आहे दिल्लीच्या शंभू बॉर्डर येथून. या ठिकाणी किसान आंदोलन चालू असताना पोलिसांकडून आंदोलकांवर आसू गॅस आणि बंदुकीचा उपयोग. या हल्ल्यामध्ये छर्रे लागल्याने बरेचसे शेतकरी गंभीर जखमी. घनसावंगीत मिळाला कापसाला केवळ साडेसहा हजार रुपयापर्यंतचा बाजारभाव. त्याचबरोबर ओल्या कापसाला मिळत आहे पाच ते साडेपाच हजारापर्यंतचा बाजारभाव. बाजारभाव पडल्याने शेतकरी राजा पुरता हवालदिल. कापसाचा हमीभाव त्याचबरोबर पीक विम्यासाठी युवा सेनेचा दर्यापूर येथे मोर्चा. दर्यापूर उपविभागीय अधिकाऱ्याला दिले निवेदन. त्यानंतर बातमी येत आहे मित्रांनो घनसावंगीच्या जिरडगाव येथील या ठिकाणी सिंचन विहिरीच्या योजनेतून डावलण्यात आल्याने अनुसूचित जाती अनुसूचित जमाती या शेतकऱ्यांना प्राधान्य द्यावे या मागणीसाठी शेतकऱ्यांचे उपोषण सुरू. त्यानंतर बातमी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत गाव पातळीवर विशेष मोहीम बारा ते एकवीस फेब्रुवारी दरम्यान या मोहिमेचं आयोजन. प्रधानमंत्री पीक विमा योजना ठरते शेतकऱ्यांसाठी फसवणुकीची योजना, शेतकऱ्यांचे प्रशासनास निवेदन. सविस्तर बातमी पाहण्यासाठी चॅनलची कम्युनिटी ऑप्शन चेक करावे. तर या होत्या मित्रांनो आज दिनांक चौदा फेब्रुवारीच्या शेतकऱ्यांसाठी शेतीविषयक झटपट आणि ठळक बातम्या. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.